गांधीनगर ग्रामपंचायत आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं गांधीनगर इथल्या म्हसोबा मंदिरासह पाच मंदिरांची स्वच्छता करण्यात आली. या स्वच्छते मोहिमेत माजी आमदार अमल mahadik यांनी सहभाग घेतला.
अयोध्येतील श्री रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त देशभर विविध कार्यक्रम पार पडतायत. प्रत्येक गावातील मंदिराची स्वच्छता करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. त्याचाच एक भाग म्हणून करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं ग्रामपंचायत आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं म्हसोबा मंदिरासह महादेव मंदिर, साईबाबा मंदिर, गणपती मंदिर, झुलेलाल मंदिराची स्वच्छता केली. या मोहिमेत माजी आमदार अमल mahadik, सरपंच संदीप पाटोळे, उपसरपंच पूनम परमानंदानी, बक्षाराम बटेजा, अमित बटेजा, सरिता कटेजा, गजेंद्र हेगडे, मेघा मोहिते, श्रीचंद पंजवानी, विनोद आहुजा, मुकेश अडवाणी, राजकुमार अडवाणी, मनोज अडवाणी, अजय आहुजा, विनोद निरसिंगानी, राजू टोमके, ग्रामसेवक रांझा पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि भाजप पदाधिकारी उपस्थित होते.